Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat. भाग 10वा. आमदार आला का काय गड्या साखर पुड्याला? नाही नाही, आमदाराकडे कुठे असली गाडी तवा कारखान्याचं डायरेक्टर आला असन. ना ना चायला गणेशराव लईच मोठ्या ऑफिसात कामाला आहेत म्हणतात की हो. अण्णा बाकी काय बी म्हणा, पण आपल्या गावाला जवाई बरा भेटला बरं का, एकदम मोठा. हा आता त्या तुम्हाला म्हणून सांगतो, नाही म्हणलं तरी 2-4 कोटीच्या खालची कार नसणार आहे बघा ही. हा अहो राजेश खन्नाकडे पण अशीच कार आहे. हा. सूर्य डोक्यावर आलेला, मांडवामध्ये गर्दी झालेली, आनंदाचं वातावरण. धुरळा उडवत येणाऱ्या काळ्या कुट्ट अलिशान कारकडे पाहून प्रत्येक जण चकित झाला होता. तरण्या पोरांच्या भुवयावर झाल्या होत्या. म्हातारी कोतारी डोळ्यावर हात ठेवून गाडीकडे बघू लागलेली होती. तिकडे भेदरलेला पप्या मोठमोठ्यानं आवाज देत गण्याच्या मागे सुसाट पळत सुटला होता. गण्यानं वैतागून मागे पाहिलं. मांडवाच्या दिशेनं निघालेली BMW त्याला दिसली आणि त्याच्या अंगातलं अवसानच गेलं. आता काय कुटाणा म्हणायचा असं म्हणत गण्यानं हातातलं टमरेल ऊसाच्या दिशेनं भिरकावलं. BMW मांडवासमोर येऊन थांबली. गण्या घराजवळ आला. धापा टाकत गाडीकडे पाहत कपाळावरचा घाम तो पुसायला लागला. त्याचं डोकं गरगरायला लागलं होतं. आता काय खरं नाही असा विचार करत तो थरथर कापू लागला. डाव्या बाजूचा दरवाजा उघडला गेला. त्यातून कोणीतरी उतरलं. त्याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष होतं. दाराबाहेर एक पाय आला. पायात चप्पल होती. आता BMW मध्ये चप्पल घालून कोण बसलंय असा विचार प्रत्येकाच्या डोक्यात येणं साहजिक होतं. लगोलग मागचं दारही उघडलं गेलं. मागच्या दारातून कोण येतंय असा विचार करेपर्यंत पुन्हा मागच्या दारातून चप्पल असलेलेच पाय बाहेर आले. चायला काय भानगड ही, कॅरोलिनाच्या गाडीत चपला घालणारे कोण बसले असा विचार गण्याच्या डोक्यात आला. तोच पुढच्या दारातून आमऱ्या बाहेर आला. त्याला बघताच गण्यानं कपाळावर हात मारून घेतला. मागच्या दारातून कोण येतंय असा विचार करे करेपर्यंत रामदास काका त्यातून बाहेर आले आणि गण्या बदकन खालीच बसला. ड्रायव्हर सीटवरून कॅरोलिना बाहेर आली आणि गण्याच्या मामाचं सारं गावच चाट पडलं. गुलाबाच्या कळीसारखे नाजूक गुलाबी ओठ, कवळ्या गवतासारखी नाजूक कांती, सफरचंदासारखे लाल लाल गाल, नागिनीसारखा लवचिक बांधा, कोवळ्या सूर्यकिरणासारखे भुरभुरणारे मुलायम केस, पाणीदार डोळे, मोत्यासारखे चकाकणारे दात, सारं काही बघतच बस.
Sample complete. Ready to continue?